कच्ची गंमत घेतली होती आपण हा सुट्ट्या होण्याच्या अगोदर, उन्हाळ्याच्या सुट्ट्याच्या आधी. आता परत आपण कच्ची गंमत. इथं बस ना ग जमडी, इथं का उभी राहायला लागलीस? बस खाली चल. आपण कच्ची गंमत घेतली होती, परत आपण कच्ची गंमत घेणार आहोत. बघूया की क पासून कोणाला किती शब्द आठवतात. जास्तीत जास्त शब्द आठवण्याचा प्रयत्न करा. आणि काय तू सांगणार आहे क पासून? वा वा, पहिलीचा मुलांनी एक हात वर केलाय. सांग चल क पासून.
इतकं नेलंय.
हा
इतकं इतकं झालं.
ते होय, मला वाटलं तू क पासून सांगणार आहेस. बघा आता क पासूनचे शब्द सांगायचे तुम्हाला.
मॅडम, मी सांगू
हा? छान लिहिलंस बाळा, छान. क पासून
काकडी, कमळ, काम, कोमल, कंचना, काळा,
हा क पासून
कैकई, कढई, कार्तिक,
काच. मोठ्याने सांगायचं.
काम,
काम. इकडं कोण सांगतंय?
कप, cup, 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 madam, cup, cup, काका, काका,
थांबा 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 थांबा. हा कप. सगळ्यांनी एकदाच नाही. हा हा cup. काका.
मॅडम, काकी, माझा, मॅडम, माझा, काका, कबूतर,
काकी. हा मासा. मासा क पासून होतंय का? क सुरुवातीला क आला पाहिजे.
काका, काका, कबूतर, कबूतर, कावळा, कावळा, कागद, काकडी,
सुरुवातीला म येईल तुझ्या. काका. हा कबूतर. छान. कावळा. हा हा छान छान. काकडी. कुरुम कुरुम. हा काय?
कागद, कागद,
छान. कागद.
मॅडम, मॅडम, कासव, कविता, कासव, कासव, काजल, केळी, मॅडम, आणि ते आलते ना केळी,
खाली बस ना जमडे. कविता. कासव. काजल. ए थांब, काय म्हणली? केळी.
कर्नाटक, पपई, कर्नाटक, पपई,
हा मोठ्याने सांग. कर्नाटक. छान. पपई क पासून होती? क पासून होत, क पासून सांगायचंय. प पासून पपई होते. क पासून, क पासून. हा कार.
कार, काम, काम, मॅडम, कविता, करीना,
छान. कार. काम. कविता. करीना.
मॅडम, माझे पप्पा आहे ना जात होते आंब्याला, तर कासव दिसलं होतं. पुन्हा येताना ते बॅटरी लावून बघू लागले तर काहीतरी चिलू लागलं, कासव दिसले, आणलं होतं पप्पा.
क पासून कासव.
कासव.
म्हणजे सांगायचा अर्थ काय? कासव सांगण्यासाठी पप्पाची स्टोरी सांगून टाकली ना.
मॅडम, कपाट, कपाटून कपाट,
क कपाट. छान.
कान, कान, मॅडम, कान, क पासून बंकटी.
हा कान. क पासून बंकटी. अरे देवा, सुट्ट्यांमध्ये काय सगळं विसरून गेला का तू?
कपडे.
कपडे.
क पासून क
कवाड.
टी.
हा.
टी येत आहे, ती नाही.
क पासून, अरे संपली का काय? बुद्धी चालवा, विचार करा, विचार करा डोक्याला. हा, ए ओरडू नका, एकेकाने. सृष्टी. क पासून
खिडकी.
खिडकी. ख पासून खिडकी. ख पासून हा.
कपाट.
कपाट. कपाट झाले. हा, काच. छान.
करवत.
करवत.
कापूस.
काटा. कापूस.
काजल.
काजळ.
कैरी.
कैरी. कापूस झाले.
कान.
कान कुठे? कान एकच आहे का कान?
काम.
काम. तू काय करायलास आता?
काम.
काम.
कपाशी.
कप बशी. <laughs> छान.
किसनी.
किसनी.
कवी.
कवी, कविता.
मॅडम.
कॅमेरा. छान. तुम्ही हे सांगायलेत ना, ते सुद्धा लक्षात ठेवायचं. कावळा.
कवाड.
हा.
कावळा.
हा.
कावळा.
कावळा झाला. कावळा. काव काव करायलाय कावळा. शाबास. हा, काळा फळा.
राणी.
हा.
राणी.
क पासून राणी कसं होईल? मला तू सांग. ए थांबा, थांब थांब, तूच सांग मला, क पासून राणी कसं होईल? र पासून राणी होते. राणी कशापासून होते? र पासून होते. आणि मी क पासून विचारायले तुम्हाला. हा.
कपासून कॅट.
कॅट. इंग्रजी शब्द क पासून कॅट. कॅट म्हणजे?
कॅच.
हा, कॅटडी झालं. हा, कॅच. कॅच म्हणजे कसं रे? काय असते?
कॅच, कॅच घ्यायची.
कॅच घ्यायची म्हणजे झेलणे. कॅच म्हणजे झेलणे.
झेलणे.
बॉल असा बॉल असेल, कोणतीही वस्तू असेल, आपण जी कॅच करतो, कॅच करतो म्हणजे काय करतो? ती वस्तू झेलतो. काय करतो? झेलतो. हा.
कृष्णा.
कृष्णा झालं. क पासून. खूप छान, खूप खूप अभिनंदन तुमचं. छान सांगितलं तुम्ही. क पासूनचे वेगवेगळे शब्द तुम्हाला सुचले आणि तुम्ही ते सांगितले. ज्यांच्या ए तुझ्या लक्षात आलं का? क पासून म्हटल्यावर क पासून कापूस, कापड, कागद, कपाट, कैरी, कैची, कैदी अशा प्रकारचे क पासून सुरुवात होणारे शब्द सांगायचे आहेत. क पासून राधा, क पासून दुसरे शब्द म्हणायचं नसतं. र पासून राधा होत असतं, हे लक्षात घ्या.
कबड्डी.
हा.
कबड्डी.
कबड्डी. छान. टाळ्या वाजवा रे. छान छान, सुंदर सुंदर, छान, सुंदर सुंदर, सुंदर सुंदर, छान छान.